15 ऑगस्ट निमित्ताने मुख्याध्यापकांनी घेतला हाती मोठा निर्णय. मुख्याध्यापक अर्जुन शेरकर यांनी 15 ऑगस्ट निमित्ताने एक वेगळा संदेश दिला. झाडे लावा, झाडे जगवा. 500 झाडे लावण्याचा संकल्प हाती घेतला. महापुरुषाच्या नावाने गावाला वेस बांधून देणार हा शब्द दिला. हा सविस्तर TV 14 Marathi news चॅनलवर.
मी आज होळे गावात आज 15 ऑगस्ट निमित्त वृक्षारोपण लागवड या ठिकाणी केलेली आहे. तर ही प्रकल्प ज्या होळेगावचे नागरिक अथवा पदाधिकारी, सुशिक्षित सुसंस्कृत माजी मुख्याध्यापक शेरकर सर यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करण्यात आला आहे. ह्याच्या मागचा हेतू काय आहे? सर, तुम्ही आज 15 ऑगस्ट निमित्त जे वृक्षारोपण केलं, तर ह्याच्या मागचा हेतू काय? तुम्हाला गावाला संदेश काय देऊ वाटतो?
गावात आता रिटायर झाल्यानंतर गावात समाजसेवा, गावात हरित करायचं गाव असं मी ठरवलेलं आहे. सर्व गावात सर्व झाडं मी लावून देण्याचा माझा संकल्प आहे. त्यासाठी गाववाल्याचंही सहकार्य हवं आहे.
या ठिकाणी गावचे ज्येष्ठ नागरिक सरपंच मॅडम या ठिकाणी आहेत, त्यांनी सुद्धा आपलं
पर्यावरणासाठी, पावसासाठी झाडाला महत्त्व आहे. झाडामुळे प्रदूषण दूषित होत नाही, त्यामुळं झाडेही लावलीच पाहिजे प्रत्येकाने. आणि आज शेरकर सरांनी आज आपल्याला 15 ऑगस्ट निमित्त झाडं दिले, त्यांचे मी आभार मानते.
ठिकाणी मॅडमच्या बोलण्यातून एक संदेश असा येतो की आपल्या गावातून जी मुलगी लग्न करून जाते त्या मुलीच्या नावानं सुद्धा ह्या गावात झाड लावलं पाहिजे, किंवा एखादा मयत झालेला माणूस आहे त्या माणसाच्या नावानं सुद्धा ह्या गावात झाड लावलं पाहिजे. होळेगावचे सरपंच सुवर्णाताई यांनी हरित क्रांती, झाडे लावा झाडे जगवा हे चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी संदेश दिला आहे. त्यांचे पती होळेगावचे सोसायटीचे चेअरमन या ठिकाणी आहेत, त्यांना विचारतो ह्या संदर्भात काय वाटतं तुम्हाला?
या ठिकाणी सरांनी 28 वर्ष सेवा करून सेवानिवृत्त झाल्यानंतर मुख्याध्यापक म्हणून ते सेवानिवृत्त झाले आणि त्यांनी एक निर्णय घेतला की गावासाठी आपण कोरोनामध्ये पाहिलं असेल ऑक्सिजनसाठी लोक मरताना आपण बघितलेलं आहे, तर गावाच्या पर्यावरणासाठी एक गाव हरित झालं पाहिजे, गावाचं पर्यावरण या ठिकाणी डेव्हलप झालं पाहिजे, त्यासाठी त्यांनी गावाला भरपूर प्रमाणात झाडं देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यांना झाडं वृक्षारोपणासाठी आणि सामाजिक कार्यासाठी जी जी मदत लागल ते आम्ही सरपंच म्हणून आणि गावचं नागरिक म्हणून मी त्यांना या ठिकाणी मदत करण्यासाठी कुठल्याही ठिकाणी त्यांना मदतीचं मी आश्वासन देतो. एवढं बोलून माझे दोन.
सरपंच साहेबांच्या शब्दातून एक असं जाणवतं की मोडून पडला संसार तरी मोडणार नाही कणा, पाठीवरती हात ठेवा नुसतं लढमाना, ही भूमिका आज सरपंच साहेबांनी या ठिकाणी मांडली आहे. होळेगावचे दलिताचे नेतृत्व असणारे आनंद लोंढे यांनी ह्या हरित क्रांतीबद्दल थोडं मनोगत सांगावं.
आदरणीय आमचे गुरुवर्य आदरणीय शेरकर सर हे रिटायर झाल्यानंतर त्यांनी आपल्या गावामध्येच समाजकार्य करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या उद्देशाने आज 15 ऑगस्टचं औचित्य साधून त्यांनी या ठिकाणी गावासाठी 1000 वृक्ष देण्याचे ठरवले आहे. त्याचप्रमाणे आज त्यांनी पहिलं झाडाचे त्यांचे हे आलेले आहे, 200 ते 250 झाडं या ठिकाणी आलेले आहेत. झाडे अशी बारीक नाहीत, सर्वात मोठी झाडं आहेत. त्यामुळे गाव सुजलाम सुफलाम ह्या झाडांमुळे दिसणार आहे. हरित हरित असं गाव दिसलं पाहिजे, प्रदूषणमुक्त गाव झालं पाहिजे, हा सरांचा ह्या मागचा उद्देश आहे. त्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ सरांच्या समाजसेवेमध्ये सहभागी आहोत. धन्यवाद.
सुशिक्षित सुसंस्कृत पदवीधर लोकांनी नेहमीच गावाकडं फुल नाही फुलाची पाकळी अशा पद्धतीचं लक्ष द्यावं आणि आपलं गाव माझं गाव म्हणण्याचा जी उद्देश आहे, जी मी पण आहे, ही ह्यांनी ह्या शब्दात त्यांनी जाणवून दिलं आहे की झाडे लावा झाडे जगवा ही संदेश खऱ्या अर्थानं होळे गावातील ग्रामस्थांनी मनापर्यंत रुजून ती आज या ठिकाणी चांगल्या पद्धतीत पार पाडण्याची भूमिका या ठिकाणी घेतला आहे. सर, तुम्ही अजून काय करू वाटतं गावासाठी तुमच्या?
गावासाठी अजून एक पूर्वेकडल्या बाजूला कमान, स्वागत कमान, सुस्वागत असलेली कमान असेल, मध्ये बाबासाहेबांचा फोटो असेल आणि पश्चिम दक्षिणेकडील उत्तरेकडे बाजूला शकवण्याला जी रोड आहे त्या बाजूला एक कमान असेल, तिथं अहिल्याबाई होळकराचा फोटोमध्ये आणि सुस्वागतम असा बोर्ड असेल आणि पश्चिमकडून येणारी जी पालखी मार्गाचा रोड आहे तिथे एक कमान दिली जाईल, तिथेही असं जाईल, तिथं सुस्वागतम आणि मध्ये अण्णाभाऊ साठेचा फोटो असेल.
हा, त्यांच्या नावानं स्वागत कमान करायचं.
आज या ठिकाणी 15 ऑगस्ट निमित्त जे माजी शिक्षक शेरकर सर यांनी जे उपक्रम सादर या ठिकाणी केला की ह्या देशासाठी बलिदान दिलेल्या थोर स्वतंत्र सैनिकाला अभिवादन करून ह्या 15 ऑगस्टच्या निमित्तानं आज 15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला. ह्या स्वातंत्र्याच्या निमित्तानं एक चांगला उपक्रम ह्या होळे गावातील सुशिक्षित तरुणांनी हातात घेतला, त्याबद्दल मी तरुणांचं मनोगत यात काय वाटतं शेरकर सरांनी, तुम्ही एक नागरिक या नात्यानं आता जी हे शिक्षकांनी जे राबवलेला जे ही वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आहे त्याला तुम्ही किती सपोर्ट करचाल?
याला मी फुल प्रमाणात सपोर्ट करेन आणि ही अतिशय चांगली गोष्ट आहे आणि प्रत्येकानं असं वृक्षारोपण करण्याचं मनावर घेतलं पाहिजे, कारण ही काळाची गरज आहे.
यांनी सांगावं आजच्या उपक्रमाबद्दल काय?
वास्तविक पाहता सेवानिवृत्ती झाल्यानंतर शेरकर सरांनी जो संकल्प सोडला आहे, झाडे लावा झाडे जगवा, त्या संकल्पनेला ग्रामपंचायतीचा पूर्णपणे सहकार्य राहील आणि ग्रामपंचायत शेरकर सरांचं कायमस्वरूपी ऋणी राहील. ग्रामपंचायतीच्या वतीने शेरकर सरांचं खूप खूप अभिनंदन आणि आभार.
या ठिकाणी ज्येष्ठ पदवीधर असणारे प्रशासनाने नेमलेले जे पदाधिकारी अधिकारी आहेत त्यांनी
कार्यक्रम झाला आहे. अशीच परंपरा प्रत्येक 15 ऑगस्टला करायला पाहिजे कार्यक्रम. पूर्ण वृक्षारोपण झालं तर पाऊस भरपूर पडेल. झाडांमुळे वृक्षारोपण भरपूर प्रमाणात होत असल्यामुळे पाऊस पडत नाही. भरपूर प्रमाणात जर वृक्षारोपण झाली, पावसाचा सुद्धा हातभार लागेल.
यांच्या बोलण्यातून असं जाणवतं की वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणात तुडली गेलेली आहे. प्रत्येक गावात असा जर उपक्रम सादर केला तर खऱ्या अर्थानं पूर्ण भारत देश निरोगी होण्याची शक्यता आहे आणि पाऊस ही भरमसाठ पडेल या अशी त्यांच्या शब्दातून या ठिकाणी.